नारपोलीच्या रोशन शिवराम म्हस्करने मुंबईवर साकारला आकर्षक देखावा, पाहण्यासाठी गर्दी. मुंबई मायानगरी, मुंबई लखलखणारी, मुंबई चमचमणारी, मुंबई झगमगते, मुंबई डगमगते, मुंबई हसणारी, मुंबई रडणारी, परंतु कधीही न थांबणारी अशी ही मुंबई, जिच्या कुशीत प्रत्येक जण आपली स्वप्ने घेऊन येतो. मुंबईने आजपर्यंत अनेक संकटांना तोंड दिले. मग ते बॉम्बस्फोट असो, पावसाचे थैमान असो किंवा दहशतवादी हल्ला असो, अनेक गोष्टी मुंबईने पाहिल्या आहेत. मुंबईत चर्चा चारच गोष्टींची असते: क्रिकेट, राजकारण, बॉलिवूड आणि शेअर मार्केट. याशिवाय काही सण उत्सव असले तर पण या चारच विषयांवर मुंबई चालते. कारण लोकल ट्रेनपासून ते मोठमोठाल्या बड्या साहेबांच्या रेस्टॉरंटमध्ये ह्याच चार विषयांचीच चर्चा सुरू असते. मुंबई लोकांना चमचमणारी मायानगरी दिसत असली तरीही ती धगधगणारी आग आहे, जी प्रत्येक माणसाच्या मुंबईतल्या रस्त्यावर, चाळींमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्या मनात आहे.
मुंबई मायानगरी, मुंबई लखलखणारी, मुंबई चमचमणारी, मुंबई झगमगते, मुंबई डगमगते, मुंबई हसणारी, मुंबई रडणारी, पण कधीही न थांबणारी.
तो नेहमी मुंबईसाठी जळत असतो, झटत असतो.
अशी ही मुंबई जिच्या कुशीत प्रत्येकजण आपली स्वप्ने घेऊन येतो.
मुंबईसाठी घड्याळाच्या काटावर पळत असतो. नाटकाच्या स्टेजवर काही लोक नाटक करतात, ते प्रकाश झोतात असतात, परंतु स्टेजच्या मागे जे लोक कार्य करत असतात ते कोणालाच दिसत नाहीत.
मुंबईने आजपर्यंत अनेक संकटांना तोंड दिले. मग ते बॉम्बस्फोट असो, पावसाचे थैमान असो वा दहशतवादी हल्ला असो, अनेक गोष्टी मुंबईने पाहिल्या आहेत.
तसंच या धावणारे जे लोक आहेत त्यांचं असं आहे.
मुंबईत चर्चा चारच गोष्टींची असते: क्रिकेट, राजकारण, बॉलिवूड, शेअर मार्केट.
खरं तर मुंबई हेच लोक चालवतात. हे थांबले तर मुंबई बंद होते आणि ह्या लोकांना बळ मिळते. त्यांच्या पाठीशी उभे असणारे गणराय.
याशिवाय काही सण उत्सव असले तरी पण या चार विषयांवरच मुंबई चालते.
सकाळी कामावर निघताना, दिवसाची सुरुवात करताना मुंबईकर ह्याच गणरायाला स्मरून पुढची कामे करतात.
कारण लोकल ट्रेनपासून ते मोठमोठाल्या बड्या साहेबांच्या रेस्टॉरंटमध्ये या चार विषयांची चर्चा असते.
कितीही संकटे आली तरी त्यावरही मात करून हा मध्यमवर्गीय पुढे जात असतो.
मुंबई लोकांना चमचमणारी मायानगरी दिसत असली तरी ती धगधगणारी आग आहे, जी प्रत्येक माणसाच्या मुंबईतल्या रस्त्यावर, चाळींमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्या मनात आहे.
मुंबईत स्वतःचं घर असावं यासाठी झटत असतो. हे देवा गणराया, तू यापुढे देखील असाच आम्हा लेकरांच्या पाठी उभा राहा. काही अडल्या नडल्याला धावणे, रस्त्यावरचे खड्डे राजकारणी बघतील ना बघतील, आमचा त्रास तूच बघ देवा.
तो नेहमी मुंबईसाठी जळत असतो, झटत असतो. मुंबईसाठी घड्याळाच्या काटावर पळत असतो.
कामावरून ह्या चाकरमान्यांना आज वेळ भेटलाय तर करून घे तुझी सेवा.
नाटकाच्या स्टेजवर काही लोक नाटक करतात, ते प्रकाश झोतात असतात, पण स्टेजच्या मागे जे लोक कार्य करत
महाराष्ट्र न्यूज ब्युरो रिपोर्ट.
Subscribe now and press the bell icon.